नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. आजपासून निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्याने हादरलेले मोदी साहेब नागपुरात आले आणि संघशरण झाले. संघाने आपले रौद्र रूप दाखवल्यावर पुढच्या टप्प्यात जर अशाच प्रकारे मतदान झाले तर भाजपला हादरा बसू शकतो हे लक्षात आल्यावर आमच्या माहितीप्रमाणे गेल्या तीन चार दिवसात जंग जंग पछाडून निवडणुकीचे जंग काठावर तरी जिंकण्यासाठी संघाने आपले मौन सोडावे आणि हम आपके है कौन असा पवित्रा न घेता हम आपके तारणहार है या भूमिकेत यावे, यासाठी मोदीजींकडून प्रत्यक्ष प्रयत्न झाले. अखेर संघाकडून हिरवी झेंडी मिळाली, पण ही हिरवी झेंडी अजूनही पूर्णपणे भाजप समर्थक नाही असे कळतंय. गेल्या दहा वर्षात संघाला ज्या प्रकारची वागणूक मिळाली त्यामुळे संघाचे अनेक प्रचारक अत्यंत दुःखी होते. महाराष्ट्रात तर वातावरणच वेगळे आहे. महाराष्ट्रातील कित्येक प्रकल्प गुजरातला गेले. भारताची आर्थिक राजधानी मुंबई कमजोर व्हावी, तेथील कर संकलन गुजरातेतून व्हावे म्हणून पावले उचलण्यात आल्याचे दिसून आले. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील अनेक राज्यातून विकासाचा ओघ गुजरातकडे वळला. या सर्व बाबी अगदी उघड उघड आहे. यामुळे संघाने मदतीचा होकार भरला तरी पुढचे उर्वरित टप्पे तेवढे सोपे नाही. पहिला दुसरा टप्पा तसाही एनडीएच्या बाजूने नव्हताच. तामिळनाडू आणि केरळ येथे एनडीए शून्यच आहे. पश्चिम उत्तर प्रदेशातही गेल्यावेळी सुद्धा भारतीय जनता पक्षाला बऱ्याच जागा गमवाव्या लागल्या. या दोन टप्प्यातील मतदान वगळता पुढचे टप्पे भाजपसाठी महत्वाचे आहे. पहिल्या टप्प्यात हादरा बसताच अत्यंत तीव्र गतीने डावपेच बदलण्यात आले. कसेही करून बेकारीचा मुद्दा, महागाईचा मुद्दा, इलेक्टोरल बॉन्डचा मुद्दा चर्चेत येऊ नये म्हणून असे असे विषय शोधण्यात आले की ज्याला तोड नाही. आता उद्याचा दुसरा टप्पा मोदीजी कसा बसा पार पाडतील, पण यापुढचे टप्पे टप्प्या टप्प्याने युद्धोन्मादासारखा प्रचार करून निवडणूक जिंकण्याचा भाजपाचा प्रयत्न राहील. भाजपजवळ धनशक्ती आहे, संघ जनशक्ती आहे, देवभक्ती आहे. या सर्वांचा पूर्णपणे विचार करून आता नवनवे मुद्दे तयार करून आणि इंडियाला गुद्दे मारण्यासाठी फौज तयार करण्यात आली आहे. सुरुवातीला जे मतदान झाले त्याचा नकारात्मक प्रभाव पडू नये म्हणून आता जोरदार प्रयत्न करण्यात येतील. नव्हे ते तर सुरू झालेच आहे. संघाने आपला पन्नास टक्के रोष कमी केला आणि थोड्याफार प्रमाणात मतदानाचा टक्का घसरला तरी भाजपला पर्वा नाही. कोणत्याही परिस्थितीत आपल्या हातून सत्ता जाऊ नये हा भाजपचा प्रयत्न राहील. आगामी काळात जे जे मुख्यमंत्री तटस्थ आहेत, जसे आंध्र आणि ओरिसाचे मुख्यमंत्री आपल्याकडे कसे वळतील याची तयारी सुरू आहे. एकूणच पहिल्या टप्प्यातील मतदान सारे कसे शांत शांत सारखे झाले, त्यात गती आणून जोश पैदा करून मोदी साहेब त्यांना हवे ते मुद्दे आपल्या अमोघ वाणीने जनतेपर्यंत पोहोचवतील. इंडिया आघाडी मतभेदाने पोखरून जाईल असे बरेच प्रयत्न झाले. दोन मुख्यमंत्री तुरुंगात गेले तरी त्याचा फायदा उलट त्यांनाच झाल्याचे चित्र स्पष्ट आहे.
त्यामुळेच की काय बहुतेक सध्या पुढील कारवाया बंद झालेल्या दिसत आहेत. या टप्प्यानंतर काय चित्र दिसते यावरून पुढचे गणित कसे राहील याचा अंदाज येऊ शकेल. हा दुसरा टप्पा भविष्याची आखणी करणारा ठरावा असे दिसतंय. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.